हाय हॅलो नमस्कार, मी प्रिया, प्रिया चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गाड्यावर जशी गोल कांदा भजी मिळतात तशीच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कशी बनवायची ते. तर हे बघा, मी एका बाउलमध्ये बारीक चिरलेले 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. आपण कांदा घालून घेऊया. त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घालू शकता, मी इथे लाल तिखट घालणार आहे. बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. आता यामध्ये आपण घालूया एक छोटा चमचा ओवा. ओवा असा हातावर आपण चोळून घेणार आहोत. तर यामध्ये आपण घालूया थोडेसे जिरे, थोडासा खाण्याचा सोडा. हे बघा, चिमूटभरच घालायचं आहे, जास्त नाही. थोडीशी हळद, एक चमचा लाल तिखट घालून घेऊया आपण. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता आपण यामध्ये घालूया बेसन, चण्याच्या डाळीचं पीठ. हे बघा, मी 4 मोठे चमचे इथं डाळीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण घालूया चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया हाताने आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण भजीला करतो, म्हणजे जास्त घट्टसुद्धा आपल्याला बॅटर करायचं नाही आणि जास्त लूजसुद्धा नाही. मीडियम साईजमध्ये आपल्याला हे बॅटर करून घ्यायचं आहे भजीचं. थोडं थोडंच पाणी घालून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला भजीचं पीठ तयार करायचं आहे. हे बघा, या पद्धतीने जास्त म्हणजे असं पातळसुद्धा नाही आहे आणि जास्त घट्टसुद्धा नाही आहे हे पीठ. मी तुम्हाला दाखवते जवळून. एक सेकंड, हां, हे बघा या पद्धतीने. आता हे आपल्याला भजीचं पीठ तयार झालेलं आहे. आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. इथे तेल गरम झाल्यावर आपण यामध्ये भजी सोडून घेऊया. इथे मी सर्व भजी तेलात सोडून घेत आहे.
छान अशी कुरकुरीत होतात ही भजी. तुम्हाला जर आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. खूप साधी, सोपी आणि घरात जे आपल्या वस्तू अवेलेबल असतात, जे पदार्थ अवेलेबल असतात त्यापासून ही रेसिपी सहज बनवता येते. तर हे बघा, ह्या पद्धतीने आपण आता भजी थोडासा गोल्डन असं ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला भजी तळून घ्यायचे. खूप छान अशी भजी लागतात. हे बघा, अगदी गाड्यावर जशी मिळतात तशीच ही भजी दिसत आहेत. तर अशा पद्धतीने मी सर्व भजी इथे तळून घेणार आहे आता. आणि अगदी कमी साहित्यात ही भजी तयार होतात. हे बघा, मी सर्व भजी आता तळून घेतलेले आहेत. आपण ही भजी आता सगळी काढून घेऊया. बघा, सर्व भजी मी काढून घेत आहे बाहेर. खूप छान आणि कुरकुरीत ही भजी लागतात. मी तुम्हाला दाखवते, हे बघा. ही रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अगदी मोजक्या साहित्यात ही रेसिपी बनवून तयार होते आणि नेक्स्ट रेसिपीसाठी तयार राहा. Thank you.